वरुणराजाची कृपादृष्टी, दोन दिवसात SANGLI जिल्ह्यात चार टक्के पाणीसाठा वाढला. मागील आठवड्यात वरुणराजाने कृपादृष्टी केल्याने जिल्ह्यातील पाझर तलावाच्या पाणीसाठ्यात चार टक्क्यांनी वाढ झाली आहे. आणखीन आठवडाभर असाच पाऊस राहिल्यास जिल्ह्यातील पाझर तलावांमध्ये पन्नास टक्क्यांपर्यंत पाणीसाठा होण्याची शक्यता आहे. दरम्यान मान्सूनच्या दमदार एंट्रीचा खरीप पेरणीला फायदा झालेला असून शेतकरी खरीप पेरणीसाठी सज्ज झाला आहे. जिल्ह्यात मध्यम प्रकल्प पाच आणि लघु प्रकल्प अठ्ठ्याहत्तर असे एकूण त्र्याऐंशी प्रकल्प आहेत. या प्रकल्पांमध्ये सात हजार सातशे पंच्याहत्तर दशलक्ष घनफूट पाणी साठ्याची क्षमता आहे. एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी त्र्याऐंशी प्रकल्पांमध्ये एक हजार चव्वेचाळीस दशलक्ष घनफूट पाणीसाठा होता. या पाण्याची टक्केवारी तेरा होती. मागील आठवड्याभरात जिल्ह्यात जोरदार मान्सून पावसाचे आगमन झाले. दुष्काळी जत, आटपाडी, कवठे महांकाळ, खानापूर, तासगाव तालुक्यासह सर्वच तालुक्यात पावसाने हजेरी लावली. यामुळे पाझर तलावांच्या पाणीसाठ्यामध्ये झपाट्याने वाढ होत आहे. त्र्याऐंशी प्रकल्पांमध्ये सध्या एक हजार चारशे चौतीस दशलक्ष घनफूट पाणीसाठा झाला आहे. मध्यम आणि लघु प्रकल्पामध्ये जवळपास चार टक्के पाणीसाठा वाढून सतरा टक्के झाला आहे. आणखीन आठवडाभर असाच पाऊस पडत राहिल्यास जवळपास पन्नास टक्क्यांपर्यंत मध्यम आणि लघु प्रकल्प भरण्याची शक्यता आहे. दमदार पावसाची एंट्री झाल्यामुळे शेतकरी खरीप पेरणीच्या तयारीत आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत सरासरी एकशे सहा पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.